कविता 20, कणभर तीळ. वटाणा फुटाणा शेंगदाणा.
वटाणा फुटाणा शेंगदाणा.
उडत चालले टणाटणा.
उडत चालले टणाटणा.
वाटेत भेटला तिलांचा कण.
वाटेत भेटला तिळाचा कण.
हसायला लागले तिघेही जण.
हसायला लागले तिघेही जण.
तीळ चालला भरभर.
तीळ चालला भरभर.
थांबत नाही कुठे पळभर.
थांबत नाही कुठे भरभर.
तिळा तिळा कसली रे गडबड.
तिळा तिळा कसली रे गडबड.
थांबायला वेळ नाही.
थांबायला वेळ नाही.
सांगायला वेळ नाही.
सांगायला वेळ नाही.
काम आहे मोठं.
काम आहे मोठं.
मला नाही सवड.
मला नाही सवड.
एक तर जरा.
एक तर जरा.
पहा तर खरा.
पहा तर खरा.
कणभर तिळाचा.
कणभर तिळाचा.
मणभर नखरा.
मणभर नखरा.
बघा तरी थाट.
बघा तरी थाट.
सोडा माझी वाट.
सोडा माझी वाट.
बघूया गंमत, करूया जम्मत.
बघूया गंमत, करूया जम्मत.
चला रे जाऊ यांच्या बरोबर.
चला रे जाऊ यांच्या बरोबर.
तीळ चालला भराभर.
तीळ चालला भराभर.
वाटेत लागले ताईचे घर.
वाटेत लागले ताईचे घर.
तीळ शिरला आत.
तीळ शिरला आत.
थेट स्वयंपाकघरात.
थेट स्वयंपाकघरात.
ताईच्या हातात छोटीशी परात.
ताईच्या हातात छोटीशी परात.
हलवा करायला तीळ नाही घरात.
हलवा करायला तीळ नाही घरात.
ताई बसली रुसून.
ताई बसली रुसून.
तीळ म्हणतो हसून.
तीळ म्हणतो हसून.
घाल मला पाकात.
घाल मला पाकात.
हलवा कर झोकात.
हलवा कर झोकात.
ताईने टाकला तीळ परातील.
ताईने टाकला तीळ परातील.
चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत.
चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत.
इकडून तिकडे बसली हलवीत.
इकडून तिकडे बसली हलवीत.
शेगडी पेटली रसरसून.
शेगडी पेटली रसरसून.
वटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून.
वटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून.